नमस्कार, तर आज आपण रेग्युलरपेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीची bendichibhaji बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅस ऑन करून कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचे. तेल व्यवस्थित गरम झाले की जिरे आणि याच्यामध्ये आपण कुटलेला लसण टाकून घेणार आहोत. लसणाचा थोडासा कच्चापणा गेला की याच्यामध्ये मी टाकणार आहे साधारण अडीचशे ग्राम कट केलेली भेंडी आणि याला हाय फ्लेमवरती साधारण एक ते दोन मिनिटांसाठी छान परतून घेणार आहे. आता भेंडीला हाय फ्लेमवरती परतून घेतल्यामुळे एकतर त्याला पाणी सुटत नाही, उलट त्यातलं थोडंसं मॉइश्चर कमी होतं, त्यामुळे भेंडी चिकट होत नाही. याला हाय फ्लेमवरती दोन मिनिटांसाठी आपण छान परतून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे. त्याचबरोबर एकदम छोट्या साईजचा उभा कट केलेला कांदा टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम एकदम मंद करून याला आणखी साधारण एखाद दोन मिनिटांसाठी आपण झाकण लावून शिजवून घेणार आहोत. मध्ये आधी एक वेळेस याला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण झाकण ओपन करूयात. तर आपला कांदा आणि भेंडी दोन्ही व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा कट केलेला टोमॅटो टाकून घेणार आहे. त्याचबरोबर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचे आणि याला आणखीन एखाद मिनिटांसाठी परतून घ्यायचे. टोमॅटो टाकल्याच्या नंतर आपण याला खूप जास्त वेळ पण शिजवून घेणार नाहीत. आता मी याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकणार आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर शेंगदाण्याचा कूट थोडासा ओबडधोबड कुटून घेतलेला आहे. याला आणखीन अर्ध्या मिनिटासाठी आपण छान परतून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर इथे आपली एकदम चविष्ट अशी bendichibhaji बनवून तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.